नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टॅटसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता या विषयातील व्हेरी I am P topic, ज्याला आपण सीटिंग अरेंजमेंट म्हणतो किंवा त्याला आपण बैठक व्यवस्था असं म्हणतो. आपण जर ओल्ड क्वेश्चन पेपरचं जर ॲनालिसिस केलं आपण दोन हजार सतरामध्ये झालेल्या टॅटच्या, तर पाच गुणांसाठी म्हणजे पाच मार्क्ससाठी तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. आणि एकदा का तुम्ही आकृती जर काढली तर हे पाच मार्क्स तुमचे हातचे आहेत, जे तुम्हाला गुणवत्ता यादीमध्ये आणू शकतात आणि तुमचं स्वप्न पूर्ण करू शकतात. म्हणून खूप गुण यानं तुमचे कव्हर होणार आहेत, आपले जास्तीत जास्त गुण यानं कव्हर होणार आहेत. मग आपण आता या व्हिडिओमध्ये आपण नेमकं बैठक व्यवस्थेवर प्रश्न प्रकार कोणकोणते विचारू शकतात. आपल्याला जरी पारंपरिक पद्धतीनं वर्तुळाकृतीच ही सीटिंग अरेंजमेंट विचारलेली असली तरी पण प्र परीक्षेचं जर स्वरूप ऑफलाईन आलं वगैरे तर मग तशा वेळेस आपण कोणत्या कोणत्या पद्धतीनं प्रश्न सोडू शकतो याविषयी देखील आपण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करू. आपण सुरुवातीला फक्त बघूया की सीटिंग अरेंजमेंट हे जे क्वेश्चन्स असतात याचं स्वरूप कसं असतं आणि मग आपण प्रॉपर जे परीक्षेला प्रश्न आले दोन हजार सतरामध्ये जी प प्रश्नपत्रिका झाली त्यामधील आपण पाच प्रश्नावर सविस्तर चर्चा करूयात. सुरुवातीला बघूया आपण की नेमकं कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्हाला सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न विचारले जाऊ शकतात. पहिलाच प्रकार जो असतो तो असतो बघा, एका सरळ रेषेत किंवा रांगेत बसलेले व्यक्ती, म्हणजे मग ते फोटो काढायला बसतील, जेवायला बसतील वगैरे अशा पद्धतीचं असतं. एकदम सोपा प्रकार आहे आणि विशिष्ट दिशेमध्ये बसले असतात. जसं दक्षिणेकडे जर तोंड करून ते बसलेले असतील, समजा बी जर दक्षिणेकडे तोंड करून बसलेला असेल तर तुम्हाला ओळखायला पाहिजे, जर बीचं दक्षिणेकडे म्हणजे ए बी सी सरळ रेषेत बसलेत तर बीचं बीची डावी बाजू जी आहे ती ही असेल, म्हणजे बीच्या डाव्या बाजूला कोण असेल, सी असेल, आणि बीच्या उजव्या बाजूला कोण असेल, ए असेल. म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं या प्रकारच्या प्रश्न पद्धतीमध्ये, तुम्हाला तो कोणत्या दिशेला बघतोय आणि त्याची डावी आणि उजवी बाजू हे महत्त्वाचं आहे. यामधील दुसरा जो प्रकार आहे तो प्रकार आहे की एका सरळ रेषेत आणि रांगेत बसलेले व्यक्ती मात्र ते उत्तरेकडे तोंड करून येत, म्हणजे ज्यावेळेस ते उत्तरेकडे तोंड करून बसलेले असतील, उदाहरणार्थ क्यू हा उत्तरेकडे तोंड करून बसलेला आहे, मग आपल्याला माहीत पाहिजे की क्यूची उजवी बाजू म्हणजे आरकडे आहे आणि डावी बाजू म्हणजे पी कडे आहे. म्हणजे सेटिंग अरेंजमेंटमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या व्यक्तीच्या बाजू कळल्या पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती व्यक्ती कुणीकडे पाहते ती पण दिशा माहीत पाहिजे, कारण दिशा बदलली की बाजू बदलणार आहेत. हे सूत्र जर एकदा का आपल्या लक्षात आलं तर आपल्याला पैकीची पैकी या टॉपिकला मार्क्स पडतात. तिसऱ्या पद्धतीने एखादा प्रश्न विचारू विचारला जाऊ शकतो तुम्हाला, दोन्ही कंबाईनमध्ये दोन सरळ रेषेत रांगेत एकमेकासमोर बसलेले व्यक्ती, म्हणजे दोन रांगा एकमेकासमोर बसलेल्या असू शकतात. जसं बघा हे जे ए बी सी आहेत हे दक्षिणेकडे पाहत आहेत आणि पी क्यू आर हे काय आहेत, उत्तरेकडे पाहत आहेत. म्हणजे तुम्हाला आता प्रश्नांमध्ये दोन्ही पण कंबाईनमध्ये तुम्हाला ते समजून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर विचारलं की बीच्या बाजूला कोण आहे तर आपल्याला माहिती आहे डाव्या बाजूला सी आहे, पण कधी जर तो दक्षिणेकडे पाहत असतील तर, आलं लक्षामध्ये.
ह्या तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणि क्यूच्या जर मग तुम्हाला विचारलं उजवी बाजू कोणती आहे किंवा कोण बसलाय तर तुम्हाला ओळखू आलं पाहिजे की ते आर बसलेला आहे. म्हणजे हा एक प्रश्न प्रकार आहे. त्याच्यानंतरचा जो आपल्याला टॅटला विचारण्यात आला सर्वात जास्त तो आहे वर्तुळाकृती, आणि तो पण केंद्र भागाकडे तोंड करून बसलेले व्यक्तीवर आधारित तुम्हाला सर्वात जास्त टॅटला प्रश्न विचारलेले असेल. त्याच्यामुळं, अ, याचा सुद्धा सराव आपल्याला करायचा आहे आणि अगोदर जे सांगितलेले आहेत किंवा नंतर जे सांगणार आहे त्यांचा सुद्धा तुम्हाला सराव करायचा आहे, कारण येणाऱ्या एक्झामला जरी प्रश्नाचं स्वरूप बदललं तर प्रश्न प्रकार बदलेल, हा प्रकार त्यांना घ्यावाच लागेल. आलं लक्षामध्ये? कारण बुद्धिमत्ता जो घटक आहे तो ऐंशी गुणांना विचारणार आहेत ना, त्याच्यामुळं ते विचारून विचारून विचारतील काय, फक्त प्रश्न प्रकार बदलतील. त्याच्यामुळं परीक्षा ऑनलाईन होऊ देत नाही तर ऑफलाईन होऊ देत, आपला जो काही या अगोदरचा सिलेबस आहे तो या अगोदरच्या ओल्ड क्वेश्चन पेपर आहेत त्या आणि आपण करणारा जो टॉपिक आहे ते यांची सांगड घालून अभ्यास करा. बाकीची चिंता तुम्ही जास्त करू नका, अभ्यासावर फोकस करा, पॅटर्नच होत राहील काही बी. ठीक आहे. तर बघा आता वर्तुळाकृती बसले तर तुम्हाला लक्षात ठेवायचं की ते कुठं केंद्र भागाकडे बघतायत, आपल्याला माहीत पाहिजे की ते केंद्र भागाकडे बघतायत. मग आता समजा उदाहरणार्थ आपण एचं उदाहरण घेतलं, फक्त एचं उदाहरण जर घेतलं तर तुम्हाला काय महत्त्वाचं बाजू आहे किंवा एची उजवी बाजू ही आहे म्हणजे वरच्या बाजूला, आणि खालच्या बाजूला ही डावी बाजू आहे, म्हणजे एच्या डाव्या बाजूला एफ आहे आणि एच्या उजव्या बाजूला बी आहे. मग तसंच सीचं जर विचारलं तर ते पण माहीत पाहिजे आपल्याला की सीची उजवी म्हणजे सीची उजवी बाजूला डी आहे, त्याच्यानंतर डाव्या बाजूला बी आहे. अशा पद्धतीनं आपल्याला आलं पाहिजे. उजवं डावं एकदा कळलं रे कळलं की आपल्याला मार्क्स पडले म्हणून समजून घ्या. एखादी वेळेस जर त्यांना काठिण्य पातळीचा जर प्रश्न बनवायचा जर असला तर ते वर्तुळाकृती केंद्राकडे पाठ करून बसलेले व्यक्ती असा प्रश्नामध्ये उल्लेख करू शकतात. म्हणजे हे इकडे तोंड करतायत आता, म्हणजे वर्तुळाकडे पाठ करून बसलेत ते, इकडे तोंड आहेत त्यांचे, या बाणाकडे ते दाखवलेत का, या बाणाकडे तोंड जर केलेलं असलं त्यांनी तर मग आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. जसं बघा आता पीचं पीचं जर तोंड पाठ जर वर्तुळाकडे असेल आणि बाणाकडे या तोंड असेल तर मग पीच्या उजवेला क्यू, हे बघा उजवी बाजू ही असेल, आणि पीची डावी मग डावी बाजू असेल आर. आलं लक्षामध्ये? असं तुम्ही एकदा समजून घ्या. त्यानंतर सहावा प्रकार बघा, चौकोनाकृती किंवा आयाताकृती तुम्हाला विचारल्या जाऊ शकते. कधी कधी एकदम सिंपल विचारल्या जाऊ शकतं की चेस खेळतायत किंवा कॅरम खेळतायत मुलं, याच्या बाजूला तो बसला, मग आपल्याला माहीत पाहिजे वा याची उजवी बाजू म्हणजे कोणती, तर याची उजवी बाजू म्हणजे ही बाजू, याची उजवी बाजू म्हणजे ही, आणि याची डावी बाजू म्हणजे ही. मग बीची कोणती आहे, तर बीची ही उजवी होईल आणि ही बीची डावी होईल.
आलं लक्षामध्ये? तसंच मग सीचं कोणतं, सीचं जी वरची बाजू आहे ती उजवी होईल, खालची बाजू आहे ती डावी होईल. डीची वरची बाजू डावी होईल, खालची बाजू उजवी होईल. एवढं का तुम्हाला लक्षात आलं रे आलं की आपले मार्क्स पडले म्हणून समजून घ्या. आता त्याच्यामध्येच अजून एक उपप्रकार आहे की चौकोन आकृती किंवा आयात आकृतीच बसलेत, परंतु केंद्र भागाकडेच बसलेत, परंतु या टोकाला बसलेत ते, म्हणजे जर सहा आठ असे जर व्यक्ती वाढवल्या त्यांनी तर मग त्याला फक्त वाढून काय विचारतात बघा, एखादा शब्द एक्स्ट्रा आलेला असतो ज्याच्यामुळं आपण कन्फ्युजन होतो. कधी कधी तुम्ही न्यू न्यू ज्या आत्ता एक्झाम झाल्यात ऑनलाईन त्याच्यामध्ये हा प्रश्न खूप वेळा हा शब्द आलेला होता की बघा डीच्या कर्णस्थ बाजूला, तर डीची कर्णस्थ बाजू म्हणजे कर्णावर असलेला त्याच्या समोर, हे बघा कर्ण आहे ना आयातात टाकलेला, तर डीची कर्णस्थ बाजू म्हणजे सी, ही एक नोंद करून घेण्यासारखं आहे. आणि एची कर्णस्थ बाजू म्हणजे एफ. बाकी तुम्हाला पारंपरिक माहिती आहे, बीची बा ब-, डावी बाजू उजवी बाजू, एची डावी बाजू उजवी बाजू, सीची डावी बाजू उजवी बाजू माहिती आहे. फक्त कर्णस्थ बाजू एवढा नवीन शब्द या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला ॲड करायचा आहे. कर्णस्थ बाजू म्हणजे एकदम कर्णाला असा समांतर, डीची कर्णस्थ बाजू सी, तर म्हणजे डी हा सीच्या कर्णस्थ बाजूला बसलेला आहे किंवा सी हा अशा पद्धतीनं म्हणजे उलट तुम्हाला एखाद्या वेळेस विचारल्या जाऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर अजून एखादा म्हणजे खूप रिअर हा प्रश्न विचारलेला आहे, षटकोनी आकाराची मांडणी. पण याच्यामध्ये काही समजून घेण्यासारखं नाही, कारण तसाच प्रकार केंद्र भागाकडे बसलेले आहेत, केंद्र भागाकडे बसलेले आहेत आणि मग परत समजा उदाहरणार्थ पी, मग उजवी बाजू इकडे आणि डावी बाजू इकडे, म्हणजे ते एकदाच का तुम्हाला उजवी डावू कळलं, कारण तो कुणीकडे पाहतोय हे महत्त्वाचं आहे. आता आपण बघा, आता आपण काय समजून घेतलं की नेमका प्रकार काय आहे, बरोबर आहे, किती प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कारण, अ, जी विद्यार्थ्यांमध्ये चर्चा होते किंवा जर आपल्याला त्याच पद्धतीनं प्रश्न नाही आला तर अशा पद्धतीनं विचारला जाऊ शकता. आता आपण बघूयात की दोन हजार सतराचा जो पेपर झाला होता त्या पेपर क्रमांक एक मधील, अ, आलेले प्रश्न म्हणजे बैठक व्यवस्थेवर आलेले प्रश्न, अ, जे तुम्हाला, अ, सर समजून सांगतील. ठीक आहे,
काय प्रश्न दिला आपल्याला? सूचना, खालील माहिती काळजीपूर्वक वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. बघा फर्स्ट विधान काय, A B C D E F G आणि एच केंद्रासमोर एका वर्तुळात बसलेले आठ मित्र आहेत. बघा केंद्रासमोर हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. सेकंड विधान आहे, एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे तर बी हा ईच्या तात्काळ डाव्या बाजूला आहे. तिसरं विधान आहे, ए हा सीच्या किंवा एचच्या समोर बसलेला नाही आणि ए हा एचच्या शेजारी पण नाही. ई आणि एच सीच्या बाजूला बसलेले आहेत तर जीची स्थिती काय? बघा या प्रश्नामध्ये आपल्याला सुरुवातीला एकदा आकृती कन्फर्म करायची आहे. एकदा का आकृती जमली तर आपले पाच मार्क हे कन्फर्म येणार म्हणजे येणार. अतिशय सोपा टॉपिक आहे. फक्त आकृती काढताना काय करायचं, जिथे आपल्याला कन्फर्म दिलंय त्या गोष्टी पहिले मांडून घ्या. बघा आपण बघूया आता काय काय.
एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे. आता कुठून तरी सुरुवात करायची आहे. समजा आपण इथून सुरुवात करूया. काय बघा, समजा आपण इथं एफ दिला, ठीक आहे. ते काय म्हटलं आता एफ कुठे आहे? एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे. बघा आता तात्काळ उजव्या बाजूला कोणाच्या? डीच्या. मग हे बघा इथे आला डी. आता जो डी आहे हे वर्तुळ केंद्राकडे तोंड करून बसलेत ना, म्हणजे ही डीची झाली उजवी बाजू, ही डीची झाली डावी बाजू. लक्षात येते? म्हणजे डीच्या तात्काळ उजव्या बाजूला कोण आला? एफ आला, बरोबर आहे. बघा म्हणजे आपण इथं दिला डी, इथं दिला एफ, ठीक आहे. चला पुढे पुढे चला. तर ई हा बी हा ईच्या तात्काळ डाव्या बाजूला आहे. आता आपल्याला बीचं किंवा ईचं काही स्थान दिलेलं नाहीये, बरोबर आहे. हा एफ आहे, हा डी आहे. चला पुढचं विधान वाचा, कन्फर्मेशन पहा कुठं मिळतंय. ए आणि सी, ए हा सीच्या किंवा एचच्या समोर बसलेला नाही आणि ए हा एचच्या शेजारी पण नाही. लक्षात येत आहे? मग आता आणखी पुढे चला. ई आणि एच सीच्या बाजूला बसले आहेत. आपलं एक विधान मिळतंय बघा, काय? ई आणि एच सीच्या बाजूला बसले आहेत. मग आता आपण कुठेही मांडणी केली तर चालेल, फक्त आपल्या कंडिशन फॉलो व्हायला पाहिजेत. परंतु जेव्हा आपण इथं ईचा संदर्भ घेतो, हे बघा ई हा एच आणि सीच्या बाजूला आहे आणि इथं काय आहे? ई हा बीच्या तात्काळ डाव्या बाजूला आहे, बीच्या डाव्या बाजूला आहे. आपण काय करू, इथे बी देऊन बघू आपल्या कंडिशन फॉलो होतात का. इथे जर बी दिला तर बीच्या तात्काळ काय आहे, बीच्या तात्काळ डाव्या बाजूला कोण आहे? आता बी जो आहे इथं याची काय आहे, बी हा ईच्या तात्काळ डाव्या बाजूला बसला आहे. मग आपण आता इथं जर ई दिला तर बघा ईची ही झाली उजवी बाजू हा, आणि ही झाली डावी बाजू. सध्या तरी आपण ही कंडिशन देऊन बघू पुढे काय काय येतंय. मग आता बघा ई आणि एच सीच्या बाजूला बसले आहेत. जर ई इथं आहे आणि सीच्या बाजूला आहे, मग इथं दिला आपण सी आणि इथं आला एच. ठीक आहे, आपण ही प्राथमिक स्वरूपात मांडणी करून बघतोय. पुढे बघा ए हा एचच्या शेजारी नाही. आता जागा किती राहिल्या, दोनच. ए जो आहे तो एचच्या शेजारी नाही, म्हणजे इथं ए येणार नाही, मग ए आला इथं आणि जी आला इथं. लक्षात येत आहे? आता जेव्हा आपण ही मांडणी केली तेव्हा आपली मांडणी कशी येते बघा, आपण समोरची इमेजमध्ये ती मांडणी केलेली आहे. आपली फायनल इमेज अशी बनते बघा. आपण काय करूयात, परत एकदा सगळ्या कंडिशन फॉलो झालो का चेक करूयात. बघा एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे, एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे, एफ हा डीच्या तात्काळ उजव्या बाजूला आहे. हा जो डी आहे हा वर्तुळ केंद्राकडे पाहतोय, याची उजवी बाजू ही.
म्हणजे पहिली पहिलं विधान आपलं अर्ध बरोबर आलं. अर्ध पहा, बी हा ईच्या तात्काळ डाव्या बाजूला आहे. जो बी आहे हा ईच्या तात्काळ डाव्या बाजूला आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिलं विधान आपलं पूर्ण बरोबर आलं. लक्षात येत आहे? आकृती झाल्यावर परत एकदा अशी क्रॉस चेक करायची, नंतर पाच मार्क आपले विदिन सेकंद येतील. पुढे बघा, ए हा सीच्या किंवा एचच्या समोर बसला नाही आणि ए हा एचच्या शेजारी पण नाही. बघा, ए यांच्या समोर कुठे दिसतोय? नाही. यांच्या जवळ आहे, एचच्या जवळ आहे का? नाही. ए कुठे इथे आहे बघा, ए कुठे आहे? जीच्या आणि डीच्या मध्ये. पुढे बघा, ई आणि एच सीच्या बाजूला आहे. हे बघा, हा सी, याच्या बाजूला एच आणि ई. लक्षात येते? तर आता त्यांनी विचारलं जीची स्थिती काय आहे, समजतंय? मग आता आपल्या सगळ्या कंडिशन फॉलो झालेल्या आहेत. बघा, आपल्या चारही कंडिशन फॉलो करणारी ही आकृती आहे. आता वेळ जायची गरज नाही. आता फक्त काय करायचं, विधान चेक करायचे. जीची स्थिती काय आहे? बघा, हा जी याची स्थिती विचारली आहे. काय आहे जीची स्थिती? एफच्या डावीकडे चौथा. कुठे एफ? हा एफ, याची डावी बाजू म्हणजे ही बाजू. बघा, पहिला, दुसरा, तिसरा. कितवा आला? तिसरा आला ना, नाही जमणार, पहिलं चुकलं. बीच्या डावीकडे तिसरा, हा बी, याची डावी बाजू, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आला, सेकंड पण नाही. बीच्या उजवीकडे तिसरा, पहिला, दुसरा, तिसरा, नाही, चौथा आहे ना, म्हणजे हे पण नाही. डीच्या डावीकडे दुसरे स्थान, आपण काय करू याला? हां बघा, डीच्या म्हणजे आपलं हे आलं नाही, हे आलं नाही, हे आलं नाही. उत्तर कन्फर्म आपलं पर्याय चा ऑप्शन डी, हम्म, पर्याय डी आपलं उत्तर आहे. तरी आपण चेक करू. डीच्या डावीकडे दुसरे स्थान, हा डी आहे, याचा हा उजवा हात, हा डावा हात. बघा, पहिला आणि दुसरा, लक्षात येत आहे? म्हणजे आपलं विधान चार हे बरोबर आहे, पर्याय चार. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. सेम आपल्याला चार कंडिशन तीच आहे, आपली इमेज बनलेली आहे. आता फक्त काय करायचं आहे, या प्रश्नात त्यांनी काय विचारलं, जर ए आणि ई यांच्या जागांचे आदले बदल करतात, तसेच एफ आणि एच सुद्धा करतात. बघा, हा ए आणि हा ई हे एकमेकांच्या जागी जातात आणि हा एच आणि हा एफ हे एकमेकांच्या जागी जातात. मग चला आपण तशी जागा बदलून घेतली. हे बघा, आता हे एकमेकांच्या जागी गेले आणि हे एकमेकांच्या जागी गेले, बरोबर. आता जर जागा चेंज केली तर काय कंडिशन आहे, आपण त्या कंडिशन आता चेक करूयात. बघा, आ, जर हे पाणी एच सुद्धा करत असतील तर जी आणि सी हे एफच्या बाजूला आहेत. बघा, हा एफ याच्या एका बाजूला कोण आहे? सी, एका बाजूला जी. आपलं ऑप्शन ए राईट, हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, ते बरोबर आहे. तरीही आपण काय करूयात, पुढचे ऑप्शन चेक करूयात. ओके, आपलं उत्तर आहे ए. जर असं करत असतील तर जी आणि सी हे एफच्या बाजूला आहेत. आता बघा, असतील तर डी आणि बी एच्या बाजूला आहे. हा बघा, हा डी, हा बी एच्या बाजूला आहे का? नाही, म्हणजे हे रॉंग आहे. एच आणि एफ, एच हा एफच्या समोर बसला नाही, एच हा एफच्या समोर बसला आहे ना.
ई हा एच्या समोर बसला नाही, ई हा एच्या समोर बसेल आहे, म्हणजे हे रॉंग आहे, हे रॉंग आहे. आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये त्यांनी काय केलं बघा, आपल्याला विचार आहे खालीलपैकी चूक कोणती आहे आणि बाकी मांडणी तीच. हा, एकदा आकृती बनली की आपल्याला पाचही उदाहरणात ती आकृती उपयोगी येणार. बघा काय आहे, पहिलं विधान काय आहे, एफ हा जीच्या तात्काळ डावीकडे आहे, एफ हा डीच्या तात्काळ डावीकडे आहे. बघा हा आहे एफ, हा काय आहे, एफ हा जीच्या तात्काळ डावीकडे आहे. जीच्या तात्काळ डावीकडे नाही ना, रॉंग आहे. फर्स्ट विधान काय झालं, रॉंग. चला आता आपण सेकंड विधान काय चेक करूया. ए हा डीच्या तात्काळ उजवीकडे, ए हा डीच्या तात्काळ उजवीकडे नाही, रॉंग, तो डावीकडे आहे ना, उजवीकडे तर कोण आहे, एफ आहे. म्हणजे बघा पहिलं रॉंग, दुसरं रॉंग, तिसरं काय, एच आणि डी एकमेकांच्या समोर बसले आहे. एच आणि डी एकमेकांच्या समोर नाही, एच आणि एफ एकमेकांच्या समोर आहे, म्हणजे तिसरंही रॉंग. म्हणजेच काय, तीनही विधानं हे चूक आहेत. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, सर्व एक दोन आणि तीन तीनही विधानं चूक आहेत. चला नेक्स्ट एक्झाम्पल बघू. आता काय झालंय, कंडिशन तर सेम आहेत. आता खालीपैकी कोणते विधान योग्य आहे, आता योग्य विधान निवडायचंय. डी हा ईच्या डावीकडे तिसरा आहे. <coughs> बघा योग्य विधान निवडायचंय. डी हा ईच्या डावीकडे तिसरा आहे. डी कुठे आहे, हा डी ईच्या डावीकडे तिसरा. हे बघा ही डावी बाजू, हा पहिला दुसरा तिसरा, विधान एक बरोबर. दुसरं बघा डी हा ईच्या उजवीकडे पाचवा आहे. आता उजवी बाजू ही एक दोन तीन चार पाच बरोबर, सेकंड विधान पण बरोबर. थर्ड विधान काय आपलं बघा, तिसरं विधान काय, ए आणि एफ एकमेकांच्या बाजूला आहेत. ए आणि एफ एकमेकांच्या बाजूला आहे नाही आहे, रॉंग. म्हणजे केवळ एक आणि दोन बरोबर, ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर झालं. लक्षात येत आहे. आणि चला लास्ट पाचवा क्वेश्चन बघा, यावर आधारित खालीलपैकी कोणत्या दोन जोड्या संलग्न सदस्यांच्या आहेत? A F B C, A F संलग्न आहे नाही, पर्याय एक चूक. F H B G, F आणि एच नाही, रॉंग. थर्ड तिसरं बघा विधान, A G C E, A G A G बरोबर आहे, सोबत आहे, सी ई सी ई सोबत आहे. आपलं उत्तर आहे ऑप्शन सी. तरी पण ऑप्शन आपण डी बघू, B G A G, B G नाही, म्हणजे आपलं उत्तर काय झालं, ऑप्शन नंबर सी.
बघा, आज या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका एक मधील हे पाच उदाहरणं पाहिले बैठक व्यवस्थेवरची. आता ज्या उरलेल्या प्रश्नपत्रिका आहेत दोन तीन अशा एकोणतीस तीस पर्यंत, यामध्ये जिथे जिथे बैठक व्यवस्थेवर उदाहरणं आलेली आहेत ते सर्व उदाहरणं आपण अशा प्रकारे स्वतंत्र व्हिडिओ बनवून बघूयात. बघा, आपल्या उपयोगासाठी, अ, काही महत्त्वाची टेलिग्राम चॅनल आहेत, हे तुम्ही इथे बघून घ्यावं, सर्च करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.